कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रत्नागिरीत अंमली पदार्थांविरोधी मोहीम तीव्र करणार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांची पत्रकार परिषद. कुडाळमधील घोटगे मळेवाड गावात भीषण पाणी टंचाई, पाणी नसल्याने नागरिक त्रस्त. रायगडमध्ये राजकीय वातावरण तापले, महाराष्ट्र दिनी ध्वजारोहण करण्याची संधी भरत गोगावले यांना द्या, शिवसैनिकांची मागणी. गोगावले यांना डावलल्याने नाराजी. आणि माणगावमध्ये अज्ञात इसमाने दोन वाहने जाळली, घरासमोर उभे असलेली वाहने जाळल्यानं संताप. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी तालुक्यातील निरुळ येथील चिरेखाणीवर आढळून आलेल्या आणि भारतामध्ये बेकायदेशीर वास्तव्य करणाऱ्या तेरा बांगलादेशीयांची पंधरा मे रोजी बांगलादेशात रवानगी केली जाणार आहे. न्यायालयाने त्यांना ठोठावलेली सहा महिन्यांची शिक्षा चौदा मे रोजी संपणार आहे. लगेचच दुसऱ्या दिवशी त्यांना बांगलादेशात पाठवण्यात येणार आहे. त्यासाठी बांगलादेश भारताच्या बॉर्डरवरील सुरक्षा यंत्रणेच्या ताब्यात त्यांना दिलं जाणार आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे.
आपल्या सर्वांना कल्पना आहे, पूर्णगड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एकूण तेरा बांगलादेशी नागरिकांना आम्ही पकडलं होतं आणि त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई केली होती. त्या गुन्ह्यामध्ये मान्य न्यायालयाने त्यांना सहा महिने सश्रम कारावास आणि पाचशे रुपये आर्थिक दंड अशा प्रकारची शिक्षा ठोठावली होती आणि त्यांची ही शिक्षा जी आहे चौदा मे रोजी पूर्ण होत आहे. त्यामुळे त्यांच्या इथून परदेशी पा बांगलादेश येथे पाठवण्यासाठी डिपोर्टेशनची प्रक्रिया आहे ती आम्ही सुरुवात केलेली आहे. त्यासाठीचा जो पत्रव्यवहार आहे तो आम्ही संबंधित एजन्सीला केलेला आहे आणि त्यानंतर लगेचच त्यांना बांगलादेशमध्ये पाठवण्याची जी कारवाई आहे ती लगेचच सुरू केली जाईल आणि त्यासाठी लागणारा जो काही गार्ड आहे किंवा त्यासाठी लागणारी जे काही व्यवस्था आहे त्यासाठी आम्ही सध्या तयारी करत आहोत आणि त्यांना चौदा तारखेनंतर कोणत्याही वेळेस जेव्हा आम्हाला सूचना मिळेल त्यावेळेस त्यांना बांगलादेशमध्ये त्यांना पाठवलं जाईल, त्यांना तिथील एजन्सीकडे सुपूर्द केलं जाईल. आपल्याकडे एकूण तीन पाकिस्तानी नागरिक असून ते long term visa L T V या वर्गवारीमध्ये त्यांचा व्हिसा आहे आणि अशा लोकांना केंद्र सरकारने त्यांना जो त्यांचा निर्णय होता त्याला अठ्ठेचाळीस तासापासून जो देश सोडून देण्याबद्दलचा निर्णय होता त्याच्यातून सूट दिलेली आहे. त्यामुळं त्यांना परदेशात लगेच पाठवण्याची गरज नाही आहे.
रत्नागिरीतील अंमली पदार्थविरोधी मोहीम आणखीन तीव्र करणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली. दरम्यान रत्नागिरीतील फार्मसींना नोटीस देण्यात आली आहे, ज्याद्वारे रात्री साडे अकरा नंतर कोणालाही औषधं किंवा शीतपेय न देण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.
रत्नागिरी जिल्हा पोलीस दलानं अंमली पदार्थ विरोधी जी मोहीम आहे अतिशय तीव्र केलेली आहे. मागील जानेवारीपासून जर आपण कालखंड लक्षात घेतला तर एकूण सतरा लोकांविरुद्ध आम्ही अशा प्रकारची कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये जे अंमली पदार्थ आहेत, गांजा असेल, एम डी असेल किंवा टर्कीसारखे दुसरे नशा करण्यासारखे पदार्थ आहेत ते जप्त केलेले आहेत आणि त्यांच्याविरुद्ध कठोर अशा प्रकारची प्रतिबंधक कारवाईसुद्धा केलेली आहे. आजवर अनेक लोकांना जिल्ह्याबाहेर तडीपारसुद्धा करण्यात आलेला आहे. त्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तडीपार करून त्यांना पाठवण्यात आलेलं आहे. अजूनही काही लोकांच्या विरुद्ध कारवाई जी आहे ती चालू आहे, त्यांच्याबद्दलची प्रक्रिया चालू आहे आणि त्याच्याबद्दल लवकरच त्यांचा निर्णय होऊन त्यांनासुद्धा जिल्ह्याबाहेर तडीपार करण्याची प्रक्रिया चालू आहे. ह्याचाच एक भाग म्हणून आम्ही दुसरी एक मोहीम आम्ही शहरामध्ये चालू ठेवली, कारण अनेक ठिकाणी अशा प्रकारची माहिती असते की जे काही प्रिस्क्राईब ड्रग्ज असतात, जी औषधं आहेत त्याचाही वापर नशा करण्यासाठी केला जातो, अशा प्रकारची एक गोपनीय माहिती मिळाली होती. म्हणून ज्या ठिकाणी चोवीस तास औषधे विकण्याची परवानगी अशा प्रकारच्या फार्मसी दुकानांना सुद्धा आम्ही नोटिसेस दिलेल्या आहेत की त्यांनी रात्री साडे अकरा नंतर कुठल्या प्रकारचं शीतपेय किंवा कुठल्या प्रकारचं इतर वस्तू विकू नयेत, जेणेकरून त्याचा उपयोग अशा प्रकारचे नशा करण्यासाठी केला जातो. म्हणून हे बाबसुद्धा आम्ही सर्व ठिकाणी आम्ही त्यांना एक नोटीसद्वारे सर्व फार्मसी विक्रेत्यांना दिलेली आहे आणि त्याचा अवलंब होतो की नाही हे सुद्धा आम्ही खातरजमा करत आहोत.
कोकणात सर्वाधिक पाऊस पडत असला तरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही भागामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागतोय. कुडाळ तालुक्यातील घोटगे गावातील मळेवाड येथे पाणी प्रश्न गेले अनेक दशकांपासून कायम आहे. या गावामध्ये पाणी टंचाई असताना पाटबंधारे विभागाचा कोणताही प्रकल्प नाही, त्यामुळे येथील नागरिकांना पावसाच्या पाण्यावर अवलंबून राहावं लागतंय. पाऊस गेल्यानंतर पुढच्या काही महिन्यांपासून भीषण पाणी टंचाई भासतीये. या गावातील अनेक विहिरींची पाणी पातळी देखील घटली आहे, त्यामुळे गढूळ पाण्याचा वापर नागरिकांना करावा लागतोय. पाणी टंचाई असल्याने मे महिन्यात चाकरमानी देखील गावी येण्यास टाळाटाळ करतात. मात्र हे गाव पाणी टंचाई मुक्त होण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घेऊन उपाययोजना करण्याची मागणी इथल्या गावच्या सरपंच श्रुती घाडीगावकर यांनी केली आहे.
झाली साठ पासष्ट वर्षे झाली. पाण्याचा त्रास काढून काढूनच आमका लय जवळ जाऊ झाला. आमका पाण्याचं पाणी तर सुकत नाही कधी कधी पाणी कोणच्या बावडे आता आमची जात हो. आणि हो हो करतो पण आमचं करीतच नाही.
सरकारच्या दरबारी तुम्ही काय हे हा केलात?
तर आम्ही शासना सगळ्यांना करतो, हात जोडतो, पण आमका पाणीच कोणी हे करीत नाही. पण कशी आता म्हातारी माणसं आम्ही कुठे जाणार माका सांगा हो. हे बावडे बघलाच तुम्ही जाता, हं कसं खाणार पाणी? आमचं काय ह्या नाही. तुम्ही आम्ही तुमका हात जोडतो, आमच्या पाण्याची सोय, आमच्या रस्त्याची सोय करा.
हो, पाण्याचा प्रश्न म्हणजे हो, सकाळी पाच वा चार वाजल्यापासून पाच वाजल्यापासून पाणी भरतात ना, त्यामुळे आमची बहुतेक लोक मुंबईत असल्यामुळे ती येतच नाही. एप्रिल मार्चमध्ये पाणी जाता आणि लगीन सराई पण असता, मग त्याच्यामुळे हल्ली लग्न सुद्धा टाळली जातात, कारण पाणी नसल्यामुळे लग्न तरी कसा करणार असं म्हणा. ती लोक पण मुंबईची आमची कोणाच योग बघत नाही पाणी नसल्यामुळे. ही समस्या आता कधी सुटता काय माहिती.
हा पाणी प्रश्न.
शासन करूया करूया म्हणतात, आता कधी करतील तेव्हा.
पाणी भेटतच नाही तर आता प्रश्न कसं काय आहे का नाही. यांनी साशा विहीर पण आम्ही एवढी खतली आहे, दोन विहिरी आहे, पण पाणीच भेटत नाही तर काय करणार आम्ही? सकाळ केव्हा केव्हा नाही, रात भर जागरण करतो, येत नाही म्हणून. केव्हा तरी येतो, केव्हा येतच नाही, मग आम्ही काय करणार?
एक दोन माणसं नाही.
आता बघायला गेलं तर आमच्या या घोडगे गावात एक फेब्रुवारी महिन्यापासून ते एक जूनच्या एंडिंगपर्यंत या पाणी टंचाईची जी समस्या आहे ती भेडसावत आहे. तसं बघायला गेलं तर आम्हाला या, या घोडगे गावामध्ये फक्त पावसाचे एक दोन ते तीन महिने फक्त पाण्याचा मुबलक असा वापर होतो. त्यानंतर आम्हाला या पाण्याच्या संकटाची हा सामना पूर्ण महिला वर्गाला करावा लागतो. आमच्या या गावामध्ये आम्ही ज्यावेळी बसलो सरपंच म्हणून पदावर ज्यावेळी आम्ही कार्यरत राहिलो, त्यासाठी ही समस्या दूर करण्यासाठी आम्ही जलजीवन मिशन या योजनेअंतर्गत आम्ही आमच्या गावात एक कोटी अंतर्गत या निधीचा आम्ही अवलंब केला. परंतु आमच्या गावामध्ये आपल्या जो पाणी जे साठवण करण्यासाठी जे किंवा तलाव म्हणा किंवा धरण म्हणा यासारख्या कोणत्याही प्रकारचा हा तलाव असे काही योजना नसल्यामुळे पाण्याचा स्रोत हा वा वाढत नाही. त्यामुळे विहिरी म्हणा किंवा बो बोरवेल म्हणा यासारखे योजना आणून सुद्धा पाण्याचा जर स्रोतच नसेल तर या अशा विहिरींचा उपयोग काय होणार? त्यामुळे आमच्या ज्या गावात आहेत की या मे महिन्यामध्ये म्हणा किंवा अन्य काही जर कार्यक्रम असले तर मुंबईतील लोकही पाण्याच्या टंचाईमुळे फक्त गावामध्ये येणं टाळतात. म्हणजे लग्नकार्य असू दे किंवा अन्य काही, म्हणजे या गावापासून ही आपली मुंबईची लोकवस्ती आहे ही कुठेतरी दूर चाललेली आहे. मग यासाठी आमच्या या वाड्यामध्ये भटवाडी, पायरवाडी, मळेवाडी, त्याचप्रमाणे हेळवाडी या लोकातील या गावातील वाडी, या चार ज्या वाड्या आहेत या चार वाड्यांना जोरदार सम या पाण्याची सामना करावा लागतो आहे. तर माझी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की आमच्या या गावाच्या पाणी समस्येवर काहीतरी त्यांनी लक्ष द्यावा. ही योजना आम्हाला मुबलक पाण्याचा स्रोत कसा वाढेल याकडे त्यांनी लक्ष देऊन आमची ही जी समस्या आहे ती त्यांनी दूर करावी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग येथील साटेली भेडशी येथे एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. थोरले भरड येथे अवैध मदरसा उभारून तेथे एक बिहार येथील मुस्लिम धर्मगुरू प्रशिक्षण देत होता. हा प्रकार समोर आल्यानंतर स्थानिक ग्रामस्थ आणि हिंदुत्ववादी युवक आक्रमक झाले. स्थानिकांनी यावेळी दोडामार्गच्या तहसीलदारांची भेट घेऊन हे अनधिकृत मदरसा हटवण्याची मागणी केली आहे. या मदरशावर पोलिसांनी कारवाई करून दोन तलवारींसह दोघांना ताब्यात घेतलंय.
आपल्याला माहिती नाही ना, म्हणजे लाईट दिली गेली किंवा सगळं बाकीचे आपल्याकडूनच झालं ना. तर म्हणजे हे आता आपण प्रकरण हे करूयात, पण इथून पुढे पण असं होऊ नये म्हणून म्हणजे काळजी घ्या, ही मला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे.
नाही नाही मॅडम, म्हणजे काय झालं तुम्हाला सांगतो.
आणि सॉरी मॅडम, इथून आता कोणाची वेळच नाही.
नाही नाही, एक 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 मिनिट योगेश, याच्यामध्ये ग्रामपंचायतीने देत असताना त्या ठिकाणी त्या ठिकाणी एक स्थानिक कुठंतरी त्या ठिकाणी राहतोय म्हणून त्याला फक्त घर भाडं, त्याला कुठल्याही प्रकारची त्या आजही त्या असेसमेंटवर विना परवाना म्हणून आहे, बेकायदेशीर म्हणून आहे आणि अनधिकृत बांधकाम म्हणून त्याची नोंद आहे त्या आपल्या असेसमेंटमध्ये. आणि याला देत असताना आपण काय होतो, ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रात
हायकोर्टची परवानगी आहे.
रायगड जिल्ह्यात माणगाव शहरात मागील काही दिवसांपासून धक्कादायक प्रकार समोर येत आहेत. यामध्ये अजून एक भर पडली आहे. उतेखोलवाडी येथील वाघमारे यांचा मुलगा विलास वाघमारे आणि विनायक वाघमारे हे रिक्षा प्रवासी वाहतूक गाडी व्यवसाय करतात. हे वाघमारे कुटुंब राहत असलेल्या उतेखोलवाडी येथील त्यांच्या राहत्या घरासमोर उभी असलेली रिक्षा आणि मॅक्सिमो गाडी या दोन वाहनं अठ्ठावीस एप्रिलच्या रात्री अज्ञात इसमानं पेटून दिली. यामध्ये दोन्ही वाहनांची अगदी राख झाली आहे. या घटनेत वाघमारे यांच्या मालकीची रिक्षा आणि मॅक्सिमो या दोन्ही गाड्या जळून खाक झाल्या आहेत. रात्री अपरात्री माणगावमधील महाराणा प्रतापनगरमधील रोहिदास पवार यांच्या स्विफ्ट डिझायर कारखाली देखील एका मनोविकृत व्यक्तीकडून आग लावण्याचा प्रकार झाला होता. मात्र प्रसंगावधान राखल्यानं हा अपघात टळला होता. मात्र वाघमारे यांच्या गाड्या जाळणे ही घटना खूप क्लेशदायक आणि दुःखद आहे असं मत माणगाव शहरातील नागरिकांनी व्यक्त केलंय. माणगाव शहरात घडणाऱ्या अशा घटनांना आळा घालण्यासाठी माणगाव पोलिसांनी शहरातील प्रत्येक नगरात रात्रीच्या गस्ती वाढवाव्यात अशी मागणी माणगावकर नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. उतेखोलवाडी वाघमारे यांच्या गाडी जाळल्याप्रकरणी माणगाव पोलीस ठाणे येथे अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोऱ्हाडे यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव पोलीस करत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील धामणी परिसरात आज दुपारी टाटा मॅजिक मिनी टेम्पोला अचानक आग लागल्याची घटना घडली. मिनी टेम्पोला आग लागल्यानंतर खेड नगर परिषदेच्या अग्निशमन दलानं तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि आग आटोक्यात आणली गेली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र टेम्पो पूर्णतः जळून खाक झालाय. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून तपास सुरू आहे. आगीमुळे काही काळ वाहतुकीवर देखील परिणाम झाला होता. वाहनांना आग लागण्याच्या घटना वाढत असून खबरदारीचा उपाय म्हणून वाहनांची नियमित तपासणी करण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
रायगड जिल्ह्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील राजकीय संघर्ष पुन्हा एकदा उफाळून आलाय. त्यामुळे आधीच उन्हामुळे तापलेल्या रायगड जिल्ह्यातील राजकीय वातावरण अधिक तापलंय. महाराष्ट्र दिनी रायगडचे मुख्य ध्वजारोहण करण्याची संधी राष्ट्रवादीच्या मंत्री अदिती तटकरे यांना दिल्यानं रायगडमधील शिवसैनिक संतप्त झाले आहेत. रायगडमधील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केली आहे. आमदार महेंद्र दळवी यांच्यानंतर शिवसेनेचे अनेक पदाधिकारी यावर जाहीरपणे त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. पालकमंत्री पदाचा निर्णय काय होईल, कधी होईल तेव्हा होईल, पण यावेळी ध्वजारोहणाचा मान भरत गोगावले यांनाच मिळाला पाहिजे, नाहीतर आम्ही अडीच वर्षापूर्वी जो उठाव केला होता तो याच कारणासाठी होता याची आठवण त्यांना करून दिली. जर आमचा मान आम्हाला मिळाला नाही तर शिवसैनिक पुन्हा रस्त्यावर उतरेल, असा इशारा शिवसेना उपजिल्हाप्रमुख सुरेश महाडिक यांनी दिला आहे.
दळवी साहेबांचं म्हणणं अगदी योग्य आहे, कारण अडीच पावणे तीन वर्षापूर्वी आम्ही जो उठाव केला तो या संदर्भात उठाव केला. आज जर आपण विचार केला तर रायगड जिल्ह्यामध्ये तीन आमदार आमचे आहेत आणि आज मंत्री भरत शेठ आहेत. आमचं एकच म्हणणं आहे की मागच्या वेळेला सव्वीस जानेवारीचा जो ध्वजारोहण झाला तो मंत्री तटकरेंच्या हस्ते झाला. ह्या वेळेचा ध्वजारोहण हा मंत्री भरत शेठच्या हस्ते व्हायला पाहिजे अशी आमच्या सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे. युतीचं नेतृत्व काय निर्णय घेईल, पालकमंत्री कधी निश्चित करतील ते आम्हाला नाही माहिती, पण दोघांना पण समान न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे आणि हे असं व्हायलाच पाहिजे. आणि असं जर नाही झालं तर मग कुठेतरी शिवसैनिकांचा राग अनावर होईल आणि मग त्याला सर्वस्वी जबाबदार कोण असेल हे आम्ही सांगायची आवश्यकता मला वाटत नाही.
महायुती सरकारने सत्तेत यायच्या आधी अनेक वचने दिली, मात्र आता त्या वचनांचा विसर पडला असून सरकारला सत्तेतील लोकांना बहिणीपेक्षा लाडकी खुर्ची असल्याचा टोला आमदार भास्कर जाधव यांनी लगावला.
आपले शब्द, आपण दिलेली आश्वासनं, आपण दिलेली वचनं, ह्या वचनांशी त्यांना देणं घेणं काही नव्हतं आणि म्हणून वारे माप घोषणा त्यांनी केल्या आणि सत्ता मिळाल्याबरोबर खऱ्या अर्थानं त्यांच्या पोटातले दात आता बाहेर येत आहेत आणि म्हणून मंत्री हे सातत्यानं ही घोषणा आम्ही मान्य केलेली नाही, म्हणजे शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी मान्य केलेली नाही, आम्ही तरुणांच्या बेकारीचा प्रश्न आम्ही कधी उपस्थित केलेला नाही, आम्ही महागाईवर उपचार करू असं कधी आम्ही म्हटलं नाही. तशाच पद्धतीनं लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये आम्ही दे देणार असं आम्ही कधीच म्हणालो नाही. हे सत्ताधारी पक्षाचे मंत्री आता बोलतायत. आपल्याला कळलं असेल, आपल्या लक्षात आलं असेल की निवडणुकीच्या पूर्वी सरसकट सर्वांना पैसे दिले आणि आता जवळजवळ एकूण मंजूर योजनांपैकी मंजूर लाभार्थ्या लाभार्थी महिलांपैकी नऊ लाख महिला त्या योजनेतून कमी झालेल्या आहेत. याचा अर्थ हे कधीही बहिणींचे लाडके भाऊ नव्हते, तर यांच्याकरता खुर्ची लाडकी होती आणि ती खुर्ची मिळवण्याकरता त्यांनी महिलांच्या भावनेचा आणि सरकारी पैशानं एक प्रकारे मतं घेण्याचा, विकत घेण्याचा त्यांनी हा प्रयोग केला.
महायुतीमध्ये सगळ्याच ठिकाणी भांडणं सुरू असून आता ती भांडणं उघड्यावर येऊ लागली आहेत. यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आमदार भास्कर जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे आणि महायुतीला शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
महायुतीच्या नेत्यांमध्ये फक्त कोकणातल्याच नेत्यांमध्ये भांडणं नाही आहेत. परवांच्या दिवशी संभाजीनगरची पण भांडणं तुम्ही बघितली असाल. अशाच पद्धतीनं महायुतीच्या नेत्यांमध्ये परवा काश्मीरचा झालेला हल्ला आणि त्या हल्ल्यामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांचा तो कोण तो काय तो संकट मोदक आपला मोचक आ हा गिरीश महाजन त्यांना पाठवलं, पण माननीय मुख्यमंत्र्यांच्या तोंडी उपमुख्यमंत्री eknath shinde गेले याबद्दल एक शब्द सुद्धा नव्हता. आणि म्हणून अशी महायुतीमध्ये भांडणं सगळ्या ठिकाणी आहेत. मी त्यांना शुभेच्छा देतो. मला या संदर्भात वाईट वाटायचं काही कारण नाही की तुमच्यामध्ये अशाच पद्धतीनं जोरदार भांडणं व्हावीत अशा माझ्या सदिच्छा आहेत, अशा माझ्या शुभेच्छा आहेत. आणि ही भांडणं करण्याकरता म्हणून तुम्हाला अधिक ताकद आणि आई जगदंबेनं बळ द्यावं अशा माझ्या शुभेच्छा आहेत.
पनवेल महापालिकेच्या हद्दीतील प्राणी आणि पशुपालकांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असून महापालिकेच्या वतीनं पशुवैद्यकीय फिरता दवाखाना सुरू करण्यात आला आहे. महापालिकेच्या आरोग्य विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमांतर्गत लहान मोठ्या प्राण्यांवर प्राथमिक उपचार, लहान शस्त्रक्रिया, रेबीज प्रतिबंधक लसीकरण, आरोग्य शिबिरे आणि वैद्यकीय सल्ला दिला जाणार आहे. यामुळे शहराच्या दुर्गम भागामध्ये देखील पाळीव तसेच भटक्या प्राण्यांसाठी आरोग्य सेवा सहज उपलब्ध होणार आहे. नवीन पनवेलमधील पोदी येथील प्राणी निर्बीजीकरण केंद्रामध्ये भटक्या श्वान आणि मांजरींचे निर्बीजीकरण, शस्त्रक्रियेनंतरची निगा आणि प्राथमिक औषधोपचार देखील करण्यात येणार आहेत. या फिरत्या दवाखान्यासाठी प्रभागनिहाय वेळापत्रक तयार करण्यात आलं असून त्यानुसार सेवा दिली जाणार आहे. या उपक्रमामुळे महापालिका क्षेत्रातील पशुपालकांना आपल्या प्रभागातच दर्जेदार वैद्यकीय सेवा मिळणार असून अनेक पाळीव व भटक्या प्राण्यांना थेट लाभ होणार आहे. नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन पनवेल महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून करण्यात आलं आहे.
एक ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी स्थापन झालेल्या पनवेल महानगरपालिकेने पायाभूत सुविधा असतील, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा अनेक गोष्टींबाबतीत अनेक उपक्रम सुरू केलेले आहेत, ज्याचे नागरिकांना सेवा मिळावी. त्या अनुषंगानेच आपण प्राण्यांकरता विशेषतः स्ट्रे ॲनिमल्स जे आहेत, पाळीव प्राणी असतात, त्याच्याबरोबरच भटकी जनावरं जी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा विचार करून लोकप्रतिनिधींच्या मागणीप्रमाणे पशुवैद्यकीय फिरता दवाखाना सुरू केलेला आहे. दवाखाना असावा अशी मागणी बऱ्याच दिवसांपासून होती. याकरिता आपण जागा महापालिका उपलब्ध करून घेऊन ते तयारसुद्धा करणार आहे, परंतु जागा घेणं आणि ते नागरिकांच्या सेवेकरता उपलब्ध करणं या मधल्या कालावधीमध्ये आणि त्याचप्रमाणे नागरिकांच्या दाराशी जाऊन, नागरिकांच्या घराजवळ जाऊन ही सेवा उपलब्ध व्हावी ह्याचा विचार करून हा फिरता दवाखाना महापालिकेने दोन सुरू केलेले आहेत. म्हणजे दोन आपण दवाखाने सुरू केलेले आहेत. यासाठी आपण वारानुसार त्या त्या प्रभागानुसार आपण निश् ठिकाणं निश्चित केलेली आहे, जेणेकरून नागरिकांना घरापासून अत्यंत जवळ ही सेवा उपलब्ध होईल. त्याचप्रमाणे त्या भागातील जी भटकी जनावरं आहेत त्या जनावरांना म्हणजे कुत्रे असतील, मांजरे असतील आणि इतर मोठे पशु देखील असतील, तर ह्या जनावरांना देखील आपल्या घराजवळच त्यांना सुविधा मिळावी यासाठी महापालिकेचा प्रयत्न असणार आहे. यामध्ये आपण प्राण्यांचे लसीकरण असेल, त्याचं त्यांच्यावरती प्राथमिक उपचार असतील, त्याचप्रमाणे छोट्या प्रमाणावरती स्टिचेस टाकायचे असतील तर अशा प्रकारचे जखम जखमावरती उपचार करणं, असे प्रकार आपण ह्या ही सेवा आपण ह्यातून देणार आहोत.
National rural development foundation Belagavi आणि integrate social welfare society Belagavi यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्यात उक्षी गावचे माजी सरपंच सामाजिक कार्यकर्ते अनवर गोलंदाज यांना राष्ट्रीय आदर्श सामाजिक सेवा गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. दिल्ली, गुजरात, गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्र या राज्यांमधून निवडक व्यक्तींना त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी हा पुरस्कार देण्यात येतो. अनवर गोलंदाज यांनी सामाजिक, शैक्षणिक, शासकीय आणि निमशासकीय क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय, निस्वार्थ आणि भरीव कार्याची दखल घेऊन त्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. अनवर गोलंदाज यांनी वांद्री येथे प्राथमिक आरोग्य केंद्र व्हावे यासाठी विशेष निधी गोळा केला होता. पूर आल्यानंतर लोकांना त्यांनी सढळ हातानं मदत केली. Corona काळात उल्लेखनीय कामगिरी अनवर गोलंदाज यांनी केली आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय उपलब्ध व्हावी याची ते विशेष प्रयत्न करत असतात. विद्यार्थ्यांना मोफत वह्या, लॅपटॉप, संगणक आणि आपल्या माध्यमातून त्यांनी यांचं वाटप केलं. मुंबई गोवा महामार्गावर होणाऱ्या अपघातातील अपघातग्रस्तांना रात्री अपरात्री धावून मदत कार्य करणे तसेच त्यांना प्राथमिक आरोग्य सुविधा पुरवणे, रुग्णालयात दाखल करणे असे उल्लेखनीय समाजकार्य गोलंदाज यांनी केले आहे. रायगड जिल्ह्यातल्या तळा शहरातील ऐतिहासिक तळगड किल्ल्यावर दुर्गरत्न प्रतिष्ठानतर्फे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. राज्यातील गड किल्ल्यांचे संवर्धन व्हावे यासाठी दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या संघटनेतर्फे गडकिल्ल्यांवर विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. तळा शहरातील ऐतिहासिक तळगड किल्ल्यावर दुर्गरत्न प्रतिष्ठानतर्फे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी तळगडावर जाण्यासाठी असलेल्या वाटेवर वाढलेली झाडी, वेली, दगड बाजूला सारून वाट मोकळी करण्यात आली.
तळगडावर असलेल्या हौदांची तसेच गडावर सभोवताली वाढलेले गवत कापून गड परिसराची स्वच्छता करण्यात आली. या मोहिमेप्रसंगी दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य तळा विभागातील सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणजवळच्या महेंद्रगिरी पर्वतावर असलेल्या भगवान परशुरामांच्या मंदिरात अक्षय तृतीयेचा उत्सव तीन दिवस सुरू आहे. धार्मिक विधी, पूजा, परशुराम यज्ञ, कीर्तन, प्रवचन, गाण्याची बैठक, कात्यायनी ग्रुपतर्फे श्लोक आणि संस्कृत पठण, ललित आणि नाटक असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. कोकणातील गावागावातून अनेक भक्तगण या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत.
अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त, भगवान परशुरामांचा जन्मदिवस. चिपळूण जवळच्या महेंद्रगिरी पर्वतावर असलेल्या भगवान परशुरामांच्या मंदिरात गेले तीन दिवस अक्षय तृतीयेचा उत्सव धूमधडाक्यात सुरू आहे. आज कात्यायनी ग्रुपच्या वतीनं श्लोक आणि मंत्रपठणाचा कार्यक्रम आहे. सकाळी षोडशोपचारे पूजा झाली. कीर्तन, प्रवचन, गायनाचा कार्यक्रम, ललित आणि नाटक अशा प्रकारचा हा उत्सव गेली असंख्य वर्ष महेंद्रगिरी पर्वतावर साजरा केला जातोय. कोकणातल्या या मंदिरामध्ये मोठ्या संख्येनं भाविक आज दर्शनासाठी येत आहेत.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.